आप देख रहे हैं Tuljapurnama News.
भारतीय बौद्ध महासभेचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
मी बाबासाहेब जानराव, जिल्हा महासचिव, वंचित बहुजन आघाडी, धाराशिव. आज 12 मार्च 2025 आजच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रभर बुद्धगया बुद्धविहाराच्या मुक्तीसाठी जे आंदोलन चालू आहे त्याला सपोर्ट म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर आज आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पूर्ण राज्यभर सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने एक रॅली काढून माननीय राष्ट्रपती महोदयांना कलेक्टरमार्फत निवेदन देण्यात आले आणि बोधगया येथील महाविहार हे बौद्धाच्या ताब्यात यावं, त्याबरोबरच मंदिर अधिनियम जी आहे 1949 तो रद्द करण्यात यावा, अशा दोन मागण्यासाठी आज आम्ही निवेदन केलं आणि त्यानंतर आज आम्ही प्रत्यक्ष चर्चा करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जमा झालेलो आहोत.